आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या. पालकमंत्री तानाजीराव सावंत यांची संवेदनशीलता, ताफा थांबवून धावून गेले अपघातग्रस्तांच्या मदतीला. विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असताना प्रचार दौऱ्यात व्यस्त असलेले धाराशिवचे पालकमंत्री तथा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्यातील संवेदनशील नेतृत्व आज पुन्हा एकदा दिसून आले. भूम दौऱ्यावर असताना त्यांच्यासमोर एका दुचाकीस्वाराचा अपघात झाला. हा दुचाकीस्वार व त्याचे कुटुंबीय रस्त्यावर पडलेले पाहून तानाजीराव सावंत यांनी तातडीने आपला ताफा थांबवला व खाली उतरून मदत व बचाव कार्य सुरू केले. जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात हलवले आहे. एवढेच नाही तर जखमींना आधार देत काळजी करू नका, काही होणार नाही, मी तुमच्या पाठीशी आहे असा धीर देखील त्यांनी दिलाय. प्राध्यापक डॉक्टर सावंत यांची ही संवेदनशीलता पाहून जखमींसह घटनास्थळी उपस्थित सर्वांनाच गहिवरून आले होते. नेता असावा तर असा.
इमिजिएट आलं लक्षात? डोक्याला मार लागलेला आहे, अर्जंट. ठीक आहे, मला रिपोर्ट करत राहायचं 5-5 मिनिटात. ठीक आहे, जावा. ठीक आहे.
चांदवडचे साहेब.